फक्त घोषणाचा पाऊस चालला पोटात.
तर मग आमचं एकच झालं, भौतिक विकास झाला पण शैक्षणिक विकास नाही ना इथं.
सत्ताधारी मेले का सरकार म्हणले बी.
इतका विकास झाला तिथं पाहायच काम.
खड़कपूर्णा का जो पानी है, यहाँ से सत्तार सेठ जो पालक मंत्री है, उन्होंने यहाँ से पाइपलाइन वहाँ लेके चले गए.
मग विचारायला लोकप्रतिनिधी आमच्या समोर येतच नाही.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जालना जिल्ह्यातील bhokardan vidhansabha मतदारसंघात. bhokardan vidhansabha मतदारसंघातील राजूर गणपती या गावात आपण आहोत. माझ्या मागे बघू शकता की गणपतीचं मंदिर आहे, महागणपती आहे आणि इथे दर्शनासाठी न- खूप भाविक आलेले आहेत. मंदिर परिसराचा भरपूर विकास झालेला आहे. इथले विद्यमान आमदार गेल्या दहा वर्षांपासून santosh danve आहेत, जे भाजपचे आमदार आहेत. रावसाहेब दानवेंचे ते चिरंजीव आहेत. आज आपण या मतदारसंघातील जनतेशी संवाद साधणार आहोत. त्या जनतेचं नेमकं म्हणणं काय आहे, जनतेच्या अपेक्षा काय आहेत आणि दानवे विरुद्ध दानवे अशीच लढत या मतदारसंघात होते. त्यामुळे यंदाच्या अ, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता कुणाच्या बाजूने असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर मग गणपतीचं दर्शन घेऊया आणि आज या विधानसभा मतदारसंघाच्या चर्चेची सुरुवात करूया. विकास कामं काय झाली, काय नाही झाली, काय अपेक्षा आहेत तुमच्या आता विधानसभा निवडणूक आहे?
आमचं म्हणणं असं आहे की आमचा जिल्हा तीस वर्षांना मागे गेला विकासाच्या बाऱ्यामध्ये.
केंद्रातले मंत्री आहेत तुमच्याकडे, सत्तेतले आमदार आहे.
काही हा, तर मग आमचं एकच झालं, भौतिक विकास झाला पण शैक्षणिक विकास नाही ना इथं. आता सिल्लोडला मेडिकल कॉलेज आलं, वैजापूरला दोन मेडिकल कॉलेज आहे. आता इतका जिल्हा असून, एवढे केंद्रीय मंत्री असून आमचं शिक्षणाचं पोरायचं काय?
तुम्ही हा प्रश्न विचारत नाही का लोकप्रतिनिधी?
मग विचारायला लोकप्रतिनिधी आमच्या समोर येतच नाही, वेळच भेटत नाही. आणि योजना काय योजना या सगळ्या जुमलाबाजी योजना आहे. आता मला सांगा, तुम्ही पंधराशे रुपये दिले, पंधराशे रुपयात आमच्या मुलाचं शिक्षण होईल का? आमचं मोबाईलच्या किमती वाढवल्या, तीन तीनशे एका घरात चार चार मोबाईल आहे, त्याच्यामध्ये आमचा रिचार्ज सुद्धा होत नाही. शेतीमालाचे प्रश्न पडले. दोन हजार चौदाला आमची सोयाबीन सहा हजार तीनशे सात हजार तीनशे होती. आता किती वर्ष झाले तर आमचं सोयाबीन आता चार हजार आहे. मग आता खताचे भाव त्यावेळेला आठशे चाळीसला होते, गॅस तीनशे चाळीसला होता. आज परिस्थिती काय तुम्ही ठरवा. आता तुम्ही आमचं म्हणणं आहे की बा सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही.
मग आता विधानसभेला चित्र पलटेल असं वाटतं?
पलटेल म्हणजे आता आम्ही पलटाचा काही विषयच नाही. आज मुलं शिक्षण शिकले बेकार आहे, अं, खाजगीकरण झालं शिक्षणाचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं आज मुलाला जर कधी विचार केला तर होतकरू मुलगा आहे, आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील आज दोन एकरावाला शेतकरी सर्वसामान्याचा प्रश्न मांडतोय. सरकार हे त्याच्या त्याच्या याच्यामध्ये जे लक्ष द्यायला तयार नाही.
जरांगे पाटलावर मागच्या पंचवीस वर्षाच्या आधी जी केस होती, कशाची होती ती मालूम आहे कोणाला? नाटकाचं कोणतं, ती इतक्या वर्षानंतर का निघली?
बिल बिल राहिलं म्हणून.
हा, मग या आतापर्यंत कुठं होते?
हे गव्हर्नमेंटच आहे ना त्यांच्याच.
हा.
हा, मग आतापर्यंत कुठे गेले?
यांनी फक्त घोषणाचा पाऊस चालला पोटात. सगळ्या लोकांना काय केलं यांनी, गुंतून टाकलं आणि एक कर्ज वाढवलं. कशावर? आपल्या महाराष्ट्र शासनावर. पहिलं कर्ज कमी होतं, आता अजित पवारने सांगितलं काल परवा पाच लाख काहीतरी समथिंग काहीतरी झालं कोटी, ते कर्ज झालं आणि घोषणा करताय फक्त कशासाठी?
ते योजनामध्ये योजनामध्ये चाललेत ना सगळे.
हो ना, ऐका ना ऐका ना, फक्त योजना करता येते, घोषणा करताय. आता रस्त्यात सांगितलं तुम्ही, रस्ते पहिले होते भरपूर होते. आता इथं जर बघितलं तुम्ही रस्ते बरेच वेळेस मंत्री साहेब राहिले, केंद्रीय मंत्री आपल्या याच्यात bhokardan चे अभिमानी त्यांचा, पण त्यांनी विकास केला नाही, जसं पाहिजे विकास तसा झाला नाही.
त्यामुळे लोकसभेला जागा दाखवली.
हो ना, त्याच्यामुळे त्यांचा ते हे झालंच ना. कारण काय झालं, एक मराठा आरक्षण असेल, परत पुन्हा वाढती बेरोजगारी असेल, महागाई असेल, हे सगळ्या याचा फॅक्टर त्यांना बसला, नाही तर त्यांना लोकांना पाठी नसतं. महाविकास आघाडी जर एकत्र लढले आणि चांगले जर एकत्र लढले समजून घ्या, ते मनापासून केलं तर शंभर टक्के
तरी दानवे दानवेच आहेत.
chandrakant danve आमदार होणार आहे शंभर टक्के. काहून की या बाप लोकांनी काय केलं, आता झाले पंधरा पस्तीस वर्ष झाले काहीच विकास नाही ना हो. पहा ना तुम्ही गड्डे, नगरपालिकेचे गड्डे पहा तुम्ही, मा- भोकरदन आनोर रोड पहा, जाफराबाद रोड पहा, नवा रोड उकडून टाका टाकणं चालला आणि पुन्हा तू नवे दुसरे आणून राहिले, पुन्हा जे चांगले होते ते उकडून टाकू राहिले आणि दुसरे आणून राहिले.
आमचा bhokardan आमचा bhokardan तालुका पहिला आहे, इथून आमचा सिल्लोड झालेला आहे याच्यातून.
पण हे तुमच्या लोकप्रतिनिधीची अकार्यक्षमता आहे ना.
हो, आमच्या लोकप्रतिनिधीची आकार क्षमता आहे, पण त्यांनी आतापर्यंत काय सांगितलं आम्हाला की आपलं सरकार नाही होत. हा प्रश्न सांगितलं त्यांनी आम्हाला की आतापर्यंत आपलं सरकार नाही बा, त्याच्यामुळे आपण योजना आणू शकत नाही किंवा आपल्याला हो विकास होत नाही. पण आता ज- जवळपास दहा पंधरा वर्षापासून सरकार आहे, महाराष्ट्रात असेल देशात असेल, मग तरी त्यांनी विकास का केला नाही बा?
तर लोकसभा विधानसभेच्या निवडणूक आहेत, लोकसभा झाल्या, पण आमदारांकडून काय अपेक्षा आहे, काय झालं?
आमदाराकडून काय एवढ्याच अपेक्षा राहते की व जनतेला म्हणजे रोजगार, विकास, पाणी, रस्ते स्वच्छ समजून घ्या.
हा. पाण्याची अडचण आहे का तुमच्याकडे?
पाण्याची खूप अडचण, पाण्याची जवळपास यावर्षी तर एक एक महिना bhokardan ला पाणी नाही. आणि बाजूचा तालुका सिल्लोड इतका विकास झाला तिथं पाहायच काम सत्तर सीट मान्य तिथं.
तुमचा आमदार जे आहेत ते सत्तेतले आमदार आहेत, तरी देखील कशामुळे विकास झाला?
कारण की कसं आहे, बाजूचं मेडिकल कॉलेज, पाणी इथून तीन पाईपलाईन, दोन पाईपलाईन गेल्या सिल्लोडला डायरेक्ट जाफराबाद टाक, इथं पाणीच नाही. विकास नाहीच आहे bhokardan शहरात. तुम्ही कुठं जा.
आणि अशी व्यवस्था नाही. मजूर समजा की एखादा माणूस बाबा शिकवले सवरले जर काय काम वगैरे किती ते दाखवा, तर काहीच व्यवस्था नाही आमच्या bhokardan मध्ये.
कई सालों से बीजेपी के यहाँ खासदार रहे राव साहब पाटिल दानवे, उसके बाद उनके बेटे आमदार भी रहे, लेकिन bhokardan शहर में आज तक कोई विकास नहीं हुआ. इतने सालों में उनकी सत्ता रही, यहाँ पर एक रेल नहीं आ सकी, कोई विकास नहीं. ये रोड का काम इतनी लेट बन रहा है, वो भी धीरे धीरे, पूरे बस स्टैंड पे ट्रैफिक जम रहा, फास्ट काम कोई हो नहीं रहा है और हो रहा भी तो बहुत लेट हो रहा. तो इस बार मुझे ऐसा लग रहा है कि कांग्रेस राष्ट्रवादी को लोग मत करेंगे, क्योंकि नहीं गया इस बारे में भी खासदार की के इलेक्शन हुए थे तो उसमें कल्याण काड़े साहब को लोगों ने पूर्व बहुमत के साथ चुन कर लाए, इसी वजह से कि विकास bhokardan शहर में नहीं हुआ। यहाँ तक कि सिल्लोड डेवलपमेंट होगा, सिल्लोड में इतनी तरक्की हो चुकी है, लेकिन bhokardan में आज तक कोई तरक्की नहीं। मेरा ये बोलना है, पानी का टैंकर तीन हजार रुपये का हो गया है, bhokardan में पानी की समस्या है, बारिश में भी bhokardan में पानी की समस्या है, नल को पानी नहीं आ रहा।
अभी बारिश में भी क्या बोल रहे हैं यहाँ पे लोग? बोल रहे हैं कि पानी का समस्या है, विकास नहीं हुआ.
कुछ भी विकास नहीं हुआ, पानी की बहुत समस्या है यहाँ पे. और वो खड़कपूर्णा का जो पानी है तो अभी तक का आया नहीं यहाँ पे, सिर्फ सब आश्वासन दे रहे हैं यहाँ पे. खड़कपूर्णा का जो पानी है यहाँ से सत्तार सेठ जो पालक मंत्री है उन्होंने यहाँ से पाइपलाइन वहाँ लेके चले गए.
कारण आज जर डिलिव्हरी व्हायचं म्हटलं तर बुलढाण्याकडून लोक तिथे जातात, कुठं अं, घाटीला, सिल्लोडला सिल्लोडला आज डिलिव्हरीला असेल तुम्हाला सांगतो कोणत्या बी याला आज सिल्लोड खूप पुढे गेला.
bhokardan सगळ्या पब्लिकला तर माहिती आहे, काही विकास तर कुठं झालाच नाही. तर मग आपल्या या सरकारला म्हणणं आहे, जिल्हा परिषद शाळा सुधारा. हे कॉलेज गेले, हे ते मोठे पोरं शिकती शाळेमध्ये, त्याचं काही घेणं देणं नाही. आता या भारत काही विषय नाही आहे. आता शंभर टक्के bhokardan जाफराबादचा आमदार चंद्रकांत आले झाल्याशिवाय राहत नाही, ही शंभर टक्के काळजाकडे नाही की.
bhokardan तालुक्यामध्ये आजपर्यंत दानवे घराण्याशिवाय दुसरा कोणत्याही गोरगरिबाचा विकास झालेला नाही. दानव्याच्या घरामध्ये सगळं काही जात जरुरी आहे. याच्यामुळं आम्हाला ह्या पस्तीस वर्षाचं राजकारण आता जसं रावसाहेब दानवेला पा-, जनतेनं क-, पराभूत केलं तसंच, अ, त्याचा मुलगा संतोष दानवेलाही पराभूत इथली जनता करेल हे अशी आमची अपेक्षा आहे. आता ब-, सरपंचानं सांगितलं की बाबा, अ, शिक्षणाचा मुद्दा इथं लय मोठा आहे, कारण की गोरगरिबाचे पोरं हे शिक्षणासाठी पैसा नसल्यामुळे शिकू, शिक-, शिक-, शिकू लागले नाही. तर शिक्षण संस्था ह्या सरकारी शिक्षण पुन्हा अंमलात आलं पाहिजे. हा, आणि ज्या शिक्षण संस्था आज इथं आहे ते दानवे, रावसाहेब दानवेच्याच आहे. दा-, रावसाहेब दानवे शिवाय इथं शिक्षण संस्था आहेच नाही.
हे होते भोकरदनची जनता. भोकरदनच्या जनतेचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलेलं आहे. माझ्याबरोबर अजून काही नागरिक आहेत, त्यांना देखील बोलायचं आहे. या ना.
हा तर ह्या सरकारनं त्या आता पोटाशी घालून हे गरीब कष्टकरी पंधरा लोकांचा मृत्यू झाला तरी शासनाला त्या जागेवर नाही. लोकांचा अंतकरणातून लोकांचा कष्टाचा पैसा आहे, मग याला काय करायचं याच्या उपर हे समजून नाही शेतकऱ्याला. सत्ताधारी मेले का सरकार म्हणले बी.
सर मी ज्ञानराधाचा एक मुद्दा देखील महत्वाचा आहे, काकांनी उपस्थित केला. ज्ञानराधाच्या माध्यमातून सुरेश कुटेंनी जो, अ, अ, पैशाचा गैरव्यवहार झाला, सगळ्या गोष्टी झाला, हा देखील मुद्दा इथे उपस्थित केला. सर्वसामान्यांच्या भावना या अत्यंत उद्विग्न आहेत. सर्वसामान्य बोलतायत, सांगतायत आणि लोकप्रतिनिधींवर एकंदर नाराजीच असल्याचं चित्र या माध्यमातून पाहायला मिळतंय. आणि भोकरदन जाफराबाद मतदारसंघात लोकांना बदल हवा हे चित्र या माध्यमातून दिसतंय.